नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत पैठणी साडी स्पेशल उखाणे. तरी आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पैठणीच्या साडीवर 5 जोडी मोरांची, रावांचं नाव घेते मी सून टिंबटिंबची. ओल्या चिंब केसांना टॉवेल घ्या पुसायला, रावांचं नाव घेते पैठणी घ्या नेसायला. पैठणीवर शोभून दिसते कोल्हापुरी साजाचं डोरलं, रावांचं नाव माझ्या हृदयावर कोरलं. पैठणी परिधान करताच मी दिसते जशी लावण्यवती, राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. सत्यनारायणाच्या पूजेला बसले मी नटून, रावांचं नाव घेते पैठणी नेसून. लाल साडीची लाली गालावर चढली, रावांचं नाव घेऊन मी पैठणी नेसली. धन्यवाद.